आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
भारत देशातील विविधांगी खेळामध्ये देश व जागतिक पातळीवर खेळाडूंना चमकवण्यासाठी प्रशिक्षण आपल्या घरादाराला वाऱ्यावर सोडून संघर्ष केल्याचे चक दे इंडिया, पंगा, गुरु यासारख्या चित्रपटातून दाखवण्यात आले आहे. असेच काहीसे उदाहरण घेऊन कमी वयात वस्ताद म्हणून स्वतः मल्लविद्या कुस्ती केंद्र उभारून लाल मातीतील मल्लांना ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल मिळवून देण्याच्या उद्देशाने झोळीत पडणाऱ्या महाराष्ट्र मुद्रण विभागातील नोकरीस हाकून लाल मातीसाठी स्वतःचे आयुष्य बहाल करणाऱ्या वस्ताद राहुल जाधवची कहाणी. शिराळा तालुक्यातील चिंचोली येथील राहुल नारायण जाधव या मुलाने गावातील तालमीत लहानपणापासून लाल मातीशी नाळ जोडली. कुस्ती स्पर्धांमध्ये चमकदार कामगिरी केली. हे करत असताना MA पर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. कुल्लीतील डाव खेळताना दुखापत झाल्याने ऑलिम्पिकचे स्वप्न भंगले. मनाशी चंग बांधला. स्वतःचा आखाडा बनवून नामांकित मल्ल तयार करायचे असे ठरवले. राहुलला मिळणारी महाराष्ट्र शासनाच्या मुद्रण विभागातील नोकरी त्याने डावलली आणि अस्त होत चाललेला लाल मातीतील कुस्तीचा खेळ पाहून या खेळासाठी त्याने आयुष्य बहाल करायचे ठरवले. 7 फेब्रुवारी 2019 रोजी शेडगेवाडी येथे 20 गुंठे जमीन भाडेतत्वावर घेऊन त्या ठिकाणी छोटेखानी इमारत उभारून मल्लविद्या कुस्ती केंद्र सुरू केले. अवघ्या 27 वर्ष वय असणाऱ्या राहुल जाधव यांना महासंघाचे राज्य उपाध्यक्ष पद देण्यात आले, तर कमी वयातच ग्रामपंचायत सदस्यही पद मिळाले. इथे उभारण्यात आलेल्या मल्लविद्या कुस्ती केंद्रात त्याने मुलांच्या राहण्याची, जेवण खाण्याची सोय केली आहे. लाल मातीचा आखाडाही उभारण्यात आला आहे. मुलांच्या वाचण्यासाठी व अभ्यासासाठी गतवर्षी त्याने वैयक्तिक वाचनालय सुरू केले. या कुस्ती केंद्रात नवोदित मल्ल दाखल होऊ लागले आहेत. या विद्यार्थ्यांसाठी नाममात्र मासिक फी 500 रुपये ठेवण्यात आली. त्यात जेवण खाणे व राहणे ही व्यवस्था करण्यात आली आहे. या ठिकाणी शिराळा, वाळवा, शाहूवाडी, कराड, पन्हाळा, बीड, नाशिक आदी विभागातून मुलांनी हजेरी लावली आहे. केंद्रात मुलांना मोबाईल वापरणे बंदी आहे. तर या मुलांची दिनचर्या सकाळी 4:30 वाजता सुरू होते. जवळील सरस्वती व मातोश्री विद्यालयात जातात, तर उर्वरित मुले आराम करतात. दुपारी 4:30 वाजता परत सुरुवात होते. 5 वाजल्यापासून व्यायाम, आखाड्यात सराव, सायंकाळी 8 वाजता जेवण आणि 10:30 वाजेपर्यंत अभ्यास घेण्यात येतो. कुस्ती केंद्रात मान्यवर मार्गदर्शनासाठी येतात. या ठिकाणी व्याख्यानमाला, प्रवचन, भजन आदी कार्यक्रम घेण्यात येतात. या केंद्रात पहिल्या वर्षी 65 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला.
तर सध्या ही संख्या वाढत आहे. येथील काही मल्लांचे 65 किलो वजनी गटात महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी तर मागील महिन्यात 92 किलो वजन गटातील राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. शिवाजी विद्यापीठात होणाऱ्या स्पर्धेसाठी 3 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. शेडगेवाडी येथे उभारण्यात आलेल्या मल्लविद्या कुस्ती केंद्र मॅटवर सराव, व्यायाम, सकाळी नाश्ता, पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण घेणारी मुले 11 ते नॅशनल स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांना खेळवण्यात येत आहे. ऑलिम्पिक वीर बंडा पाटील वस्ताद, आंतरराष्ट्रीय मल्ल गोविंद पवार, महान भारत केसरी योगेश बोंबाळ, युवा महाराष्ट्र केसरी विष्णू खोसे, उपमहाराष्ट्र केसरी नंदू अवदार, राष्ट्रीय विजेता समीर देसाई, कुस्ती मल्लविद्या महासंघाचे संस्थापक गणेश मानुगडे, भारतीय कुस्ती महासंघाचे उपाध्यक्ष PSI DR Jadhav, उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगम, पैलवान जगन्नाथ माने आदींनी कुस्ती केंद्रास भेट दिली आहे. तर कुस्ती मल्लविद्या कोल्हापूर जिल्हाध्यक्ष आनंदराव पाटील मार्गदर्शन करत आहेत. वस्ताद जाधव म्हणाले, बालपणापासूनच मला लाल मातीचे आकर्षण होते. या खेळासाठी माझे आयुष्य बहाल केले आहे. मला माझ्या कुस्ती केंद्रातील मल्लांना ऑलिम्पिक स्पर्धेत उतरवून गोल्ड मेडल मिळवून द्यायचे आहे. त्यासाठी मी प्रयत्न करीत आहे.
डाऊन. वरती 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 वरती.
16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23.
अहो, माती घ्या, डाव लागणार कसा?
उडकी घे साधीतच. इकडे घे, इकडे घे, इकडे घे. ए, आत ये. ओढ वडला वडला, गेला अंगाव, गेला अंगाव, गेलास की गेलास की वड. टक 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 टक. नाही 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 नाही, शाबास.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.